नमस्कार. मी जे काही गाव हिताचं सांगतोय आणि आपल्या स्वतःच्या हिताचं सांगतोय त्याच्याकडं पूर्णतः लक्ष द्या. आपल्या तालुक्यात, महाराष्ट्रात मुख्यमंत्री पंचायत राज ग्राम समृद्धी अभियान सुरू झालंय, जे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, आदरणीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब, त्याचबरोबर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब महायुती सरकारच्या माध्यमातून ते अभियान काम करत आहे. आणि जे आदरणीय पंतप्रधान मोदींनी स्वप्न पाहिलं आहे की दोन हजार सत्तेचाळीस साठी हा समृद्ध भारत त्यांना निर्माण करायचा आहे, त्यासाठी आपण सगळ्यांनी हातभार लावूया. आज आपण पाहत असाल तर मोदी साहेबांनी मध्ये विदर्भामध्ये आदि कर्मयोगी अभियान याचं उद्घाटन केलं आणि आता प्रत्येक गावामध्ये हे अभियान जोरात, अकोले तालुक्यात जवळजवळ एकशे सात गावांमध्ये हे अभियान कामाला सुरुवात करत आहे. यामध्ये कर्मयोगी म्हणून बाहेरून येणारा अधिकारी आहे, सहकर्मयोगी हा त्या गावामध्ये तलाठी, ग्रामसेवक, शिक्षक, कृषी अधिकारी हे काम करणार आहे आणि सहयोगी म्हणून गावातील कार्यकर्ते किंवा जे कोणी असतील ते सहकार्य त्यांना करणार आहे. आणि त्यातून असं पहिल्यांदा होतोय की गावाचा परिपूर्ण विकास आराखडा तयार होतोय. यामध्ये या विकास आराखड्यामध्ये काय होणार आहे, तर या विकास आराखड्यामध्ये तुमच्या गावातील रस्ते, गावाला जोडणारे पक्के रस्ते, मग तू कच्चे असतील तर तुम्ही सिमेंटचे रस्ते मागू शकाल अति पाऊस असेल तर. त्याबरोबर गावातले वाडीपाड्यांचे जे रस्ते आहेत तिथं पक्के रस्ते मागू शकाल, शेतासाठी पांदण रस्ते मागू शकाल, किंवा एखादी वस्ती आहे बाजूला तिला रस्ता पाहिजे तर ते रस्ता मागू शकाल. त्या वस्तीपर्यंत किंवा गावातील प्रत्येक घरापर्यंत लाईट सुविधा पोहोचली पाहिजे ती मागू शकाल. त्याचबरोबर पिण्याचं पाणी, प्रत्येकाला स्वच्छ पिण्याचं पाणी भेटलं पाहिजे याची तुम्ही मागणी करू शकाल. हे झालं पाणी, रस्ते आणि लाईट. त्याच्या व्यतिरिक्त शेतीच्या पाण्यासाठीची तुमची मागणी असावी. पुढे जाऊन तुम्ही जर पाहाल तर गाव समृद्ध व्हायचंय म्हणून तुम्हाला काय पाहिजे, तर गावामध्ये चांगलं वाचनालय पाहिजे, एखादं मोठं सभागृह कार्यक्रमांसाठी पाहिजे, लग्न कार्यासाठी, तर या सगळ्याची मागणी तुम्ही त्यामध्ये करू शकणार. स्मशानभूमी चांगली पाहिजे, गावातील सगळे रस्ते सुंदर टिकणारे कॉन्क्रीटचे डांबराचे रस्ते, असं तुम्ही सगळं मागू शकणार आहे या अभियानांतर्गत. आणि त्याही पुढे जाऊन तुमच्या गावाचा विकास करायचा असेल तर त्या भागामध्ये काय, जसं का पाचने गाव आहे, लवाळे गाव आहे, तिकडं हरिश्चंद्रगड हे पर्यटनात मोठं पोटेन्शियल आहे. जर म्हटलं का त्या पर्यटन क्षेत्राचा विकास झाला तर आमच्या गावाचा विकास व्हायला मदत होणार आहे. भंडारदरा परिसरात गेलं तर रतनगड, तो सगळा अमृतेश्वर तो परिसर आहे, त्याच्यातून होईल. पट्टा किल्ल्यावर गेलं तर शिवनेरी पट्टा किल्ल्यावरती गेलं तर तुम्ही तिथं गेलं तर विश्रामगडावरती शिवराय बावीस दिवस होते तिथं, तर तिथं ते पोटेन्शियल आहे, त्या टहाकारी आहे. इकडं अजून बरीचशी गावं आहेत, काही कोतुळला गेलं कोतुळेश्वर आहे, अशी तिकडं फोपसंडीकडं धबधबे, कुंजरगड, असं वेगवेगळे सगळेच. जेवढं आपल्या गावाचा सर्वे करताना आपल्या गावामध्ये कशानं अजून बदल होऊ शकेल, पर्यटन, धार्मिक स्थळ यातून होईल, तर हे पण तुम्ही सांगू शकाल. आणि सगळ्यात महत्त्वाचं, जेव्हा तुमचं कुटुंब, कुटुंबामध्ये समजा मुलं शिकलेली आहेत, नोकऱ्या नाही, परंतु हॉटेल व्यवसाय करू शकाल, तर मग आम्हाला हॉटेलसाठी कर्ज उपलब्धी करून दिली किंवा योजना आणली तर त्यातून हे होऊ शकेल. एखादी वृद्ध आई बाप असेल, त्यांना सांभाळायला कोण नसेल, त्यांनी म्हटलं की बुवा आम्ही काही करू शकत नाही, पण आमच्यापर्यंत एक तर सरकारनं जे काही आम्हाला श्रावणबाळ किंवा ही बाकी योजना देतात त्यात वाढ केली तर चालेल, किंवा छोटा मोठा व्यवसाय, शेळी पालन, कुक्कुटपालन अशा व्यवसायासाठी आम्हाला जर कर्ज किंवा अनुदान दिलं तर चालेल. तर अशा माध्यमातून तुमच्या घराच्या पण डेव्हलपमेंटसाठी, तुम्हाला शिक्षणासाठी, समजा पोरं शिकवायची आहेत पण पैसेच नाही, तर तुम्ही त्यात सांगू शकाल का स्कॉलरशिप मोठी द्या किंवा आम्हाला शैक्षणिक कर्ज द्या. ह्या सर्व सुविधा आपल्यापर्यंत सरकारचा देण्याचा मानस आहे. पण आता तुम्ही म्हणणार आम्ही हे सगळं सांगितलं, हे आम्हाला कधी मिळणार? तर हे पाच दहा वर्षामध्ये त्याच्यात खूप मोठा बदल घडत जाणार आहे. पण आज जर तुमचा सर्वे गावाचा नीटनेटका तुम्ही केला नाही, कुणी वंचित राहिलं, तर मग ज्या वेळेला गावांमध्ये कामं सुरू होतील, निधी यायला सुरुवात होईल, महाराष्ट्र सरकार, केंद्र सरकार काम करायला सुरुवात होईल, तर त्यावेळेला आपल्याला वाटेल का अरे आपल्या गावामध्ये का बरं हे येत नाही, बाकीच्या गावाला सुरू, म्हणून सगळ्यांनी झोकून काम करा. माझी ह्या निमित्तानं विनंती आहे की जर कुणी जर शिल्लक राहिला असेल तर दोन ऑक्टोबरची परत तीस सप्टेंबरपर्यंत हे अभियान चालणार आहे. सतरा सप्टेंबरला सुरू झालंय. सतरा सप्टेंबरला जवळजवळ एकशे सात गावांमध्ये अकोले तालुक्यामध्ये ग्रामसभा झाल्या आणि त्यानंतर परतच्याला पुढं हे अभियान पुढे जाणार आहे. तर मला वाटतं तुम्ही जर कुणाचं चुकून राहिलं असेल तर दोन ऑक्टोबर गांधी जयंतीला जी ग्रामसभा होणार, सगळ्या गावांना तिथं हजर राहायचंय. तिथं चावडी वाचन होणार आहे, ग्रामसभेत वाचन होणार आहे. त्यात जर कुणाच्या काही संकल्पना असतील किंवा आपल्याला काही सुचवायचं असेल, हे जर राहिलं असेल तर तुम्ही दोन ऑक्टोबरला त्याच्या सूचित करा. जर तुम्हाला तिथं दाद भेटली नाही अधिकाऱ्यांकडनं तर तुम्ही मला संपर्क साधू शकाल. पण हे खूप महत्वाचं आहे. म्हणजे मी सांगतो की आतापर्यंत आपल्या आयुष्यामध्ये असा क्षण कधीच आला नाही की एवढं सगळं सरकार विचार करतंय, एवढं सगळं सरकार आपल्यासाठी भविष्य काळामध्ये देणार आहे. आणि आदरणीय मोदी साहेबांचं जे स्वप्न आहे, पंतप्रधान मोदी साहेबांचं, दोन हजार सत्तेचाळीसला हा विकसित भारत, समृद्ध भारत जगापुढे आणायचा आहे. तर त्यासाठी आपण सगळ्यांनी एक पाऊल पुढे टाकूया. मला वाटतं आपण सगळे लक्ष देऊन हे ऐकलं असेल आणि नक्की याचा तुम्ही विचार कराल आणि याच्यामध्ये स्वतःचा सहभाग नोंदवाल. त्यासाठी तुम्हाला सगळ्यांना या अभियानात निमंत्रित करतो. धन्यवाद.